चला, गुड इव्हिनिंग सर्वांना. आवाज चेक करा रे, आवाज चेक करा, लिंक पटपट शेअर करा. गुड इव्हिनिंग प्रणव, शिवन्या म्हणजे वनिता, आरती, गुड इव्हिनिंग. क्लिअर आहे प्रणव? बर. सुनील गुड इव्हिनिंग. जय भीम. अनिकेत, खणखणीत आहे वनिता? बर, क्लिअर आहे सुनील? ओके. नमस्कार Gopal, good evening Niranjan, Sujal, Mohini good evening, good evening. शब्दरूप ईश्वराचे. बर निरंजन, तुला म्हटलं की बाळा गुड इव्हिनिंग, तू ऐकला नाहीस का? Marathi YouTuber Sachin good evening. Jethalal, अरे वा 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 वा, जेठालाल गडा, हे काय वैर. सम्राट गुड इव्हिनिंग. चला, खूप दिवसानंतर लाईव्ह घेतोय आपण परत. शुद्धोधन गुड इव्हिनिंग. आणि परत उद्या परवा सुट्टी पडणार आहे, म्हटलं मग आज घेऊच जरा, आज थोडा वेळ का असे ना घेऊ. मध्ये मी पण थोडे बाहेर गावी होते, परत थोडंसं असंच ते लेक्चर होऊ शकले नाही, पण आता उद्या परवाच्या सुट्टीनंतर परत मंगळवारपासून कंटिन्यू करूया. होय होय बाबा किरण, रेग्युलरच घेणार आहे. सरफराज गुड इव्हिनिंग. बर ठीक आहे. लाईट गेले? अरे देवा, मग आता आता मुहूर्त नाहीये, लाईट गेली आहे. बंद पडलं तर बंदच रे बाबा, लाईट तेव्हाच गेलेली आहे. Sachin, Sharad good evening. Shuddhodana, आजची रील खूप मस्त होती, thank you. Niranjan काय म्हणतो रे निरंजन?
म्हणी पण घेऊ कुठं, लेक्चर मध्ये का रील मध्ये? <laughs> रील मध्ये तर आता शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार कंटिन्यू येणार आहेत. कंटिन्यू पाहत राहायचं, त्याला काही पर्याय नाही आता. हा, गुड इव्हिनिंग वैष्णवी, नितीन. चला करूया सुरू. अनिकेत, येस, शंभर टक्के सुरू करूया लवकरात लवकर. लाईट जाण्याच्या आधी दोन चार तर प्रश्न होऊ दे. लाईट गेली की मग अवघड आहे रे बाबा आपलं. चलो, पुढील पैकी कोणते लेखन योग्य आहे? संहार, संहार, संहार कोणता आहे बघा, कारण इन्व्हर्टर वाजते बरं, हे लाईट बंद करीतली. हा, भारीच असते. हा प्रणू, बरं चालते. आता काय करणार मी वनिता, कारण लाईट तेव्हाच गेली, मग मी ऍपचं लेक्चर घेतलं आणि हा लोड खूप मोठा आहे ना. आता थोडा अंधार अंधार वाटत असेल, एक लाईट बंद केली आहे. ठीक आहे. कोणता शब्द आहे? संहार. असा लिहितो का? नाही. असा लिहितो का? लिहितो, म्हणजे फक्त ब बरोबर, कारण याला नियम आहे. आणि अनुस्वाराच्या पुढे र व श श स ह ळ क्ष ज्ञ ही व्यंजने आली, अनुस्वाराचा उच्चार व युक्त होतो, उच्चार होतो. लेखन साधच करायचं आहे, फक्त उच्चार त्या पद्धतीनं करायचा आहे, बरोबर आहे. हा, हे सोपं आहे, जोड्या लावा. कंठ्य, तालव्य, दंत्य, मूर्धन्य, कोणकोणत्या लावा जोड्या, पट पट पट. कंठ्य व्यंजने कोणती आहेत? क, ग आणि हे ग आहे, ड नाही. तालव्य वर्ण कोणते आहेत रे? च, छ, च, झ, न इथं दिलेल्यानुसार. दंत्य वर्ण कोणते आहेत? ल, त, स दंत्य. आणि मूर्धन्य ठ, ढ आणि ळ, म्हणजे एक नंबर बरोबर आहे. गुड. खालील व्यंजन गटातील तालव्यचा गट ओळखा. पुढे जे व्यंजन गट दिलेले आहेत यातील तालव्यचा गट सांगायचा आहे. Good evening Navnath. चला बोला, तालव्यचा गट सांगा कोणते आहेत?
हा, च छ ज झ न हे तालव्य आहे. ट ठ ड ढ न मूर्धन्य आहेत. त थ द ध न हे काय आहेत? दंत्य आहेत. प फ ब भ म हे कोणते आहेत? ओष्ठ्य आहेत. बरोबर आहे. चलो, क्ष आणि ज्ञ ही डॅश डॅश आहेत. काय आहेत सांगा? क्ष आणि ज्ञ नव्हतं नव्हतं नवनाथ आता आहे आणि उद्या परवा परत नाहीये. उद्या मी गावी चालले, परवा चौदा एप्रिलची सुट्टी असेल आणि मंगळवारपासून कंटिन्यू करूया. मंगळवारी शंभर टक्के आहे. हा, मंगळवारपासून कंटिन्यू करू. चला, क्ष आणि ज्ञ ही काय आहेत? जोडाक्षरे आहेत. बरोबर आहे की नाही? क्ष बरोबर क अधिक क्ष अधिक अ, ज्ञ बरोबर द अधिक न अधिक या अधिक अ. राईट. चला पुढे, पुढील पैकी कोणते विधान चूक आहे? इथं विचार करून उत्तर द्या. हे चुकू शकतं कारण हे सरळ सरळ प्रश्न नाहीये, पण द्या उत्तर. येतं तुम्हाला, मला माहिती, कारण हे मी बऱ्याच वेळा सांगितलेलं पण आहे लेक्चरमध्ये, युट्यूबच्या लेक्चरमध्ये सांगितले. मोनो गुड इव्हिनिंग. नाही आजारी ऍक्च्युअल नव्हते मी आजारी, पण काही वेळास गावी गेले आणि काही कामं होती त्यामुळे ते राहून गेले. आणि आता उद्या परत मी गावी चालले आहे आणि परवा चौदा एप्रिलची सुट्टी, म्हणून आपण मंगळवारपासून कंटिन्यू करूया. ओके, हा चला बघा काय आहे. ओझरत्या आणि स्पष्ट उच्चारांना अनुनासिक असे म्हणतात. अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चाराचे वर्ण. ज्या वर्णांचा उच्चार स्वराच्या साह्या वाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षरे म्हणतात. काय आहे सांगा? हा, कोणतं विधान चूक आहे? हेच के रे, पहिलंच विधान चुकीचं आहे. ओझरत्या नाकातून जो उच्चार होतो त्याला अनुनासिक म्हणतात. हे स्पष्ट उच्चार नसतो अनुनासिकांचा. पहा, नाकातून आणि ओझरता उच्चार म्हणजे अनुनासिक, स्पष्ट आणि खणखणीत उच्चार म्हणजे अनुस्वार. बरोबर? नाकातून आणि ओझरता म्हणजे अनुनासिक, स्पष्ट आणि खणखणीत म्हणजे अनुस्वार. आता पाठ ठेवा, पाठ ठेवा. बाकी बरोबर आहेत विधान. मराठीमध्ये स्पर्श व्यंजने एकंदर डॅश डॅश आहेत. किती आहेत बघा.
मराठीमध्ये स्पर्श व्यंजने एकंदर किती आहेत रे? येस, पंचवीस आहेत, बरोबर आहे. मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? वर्णमाला लिपी, देवनागरी लिपी, बाळबोध लिपी, आदर्श लिपी. उत्तर द्या. हा, काय उत्तर आहे? ब आणि क बरोबर, राईट. तसं आदर्श लिपी पण म्हणतात. हे तिन्ही बरोबर आहे, तिन्ही बरोबर आहे, ब क ड. परंतु पर्यायानुसार जर आपण एलिमिनेट करत गेलो तर मग उत्तर मिळतं. अ आणि ब, आता वर्णमाला तर नाही, त्यामुळे हा पर्याय गेला. अ जिकडं जिकडं आहे ते गेलं आणि फक्त डच नाहीये, देवनागरी तर मूळ आहे, म्हणून आपलं उत्तर काय येईल? दोन. अशा वेळी एलिमिनेट करायचं. तिन्ही पर्याय बरोबर आहेत, बाळबोध लिपी, देवनागरी आणि आदर्श. एलिमिनेट करून उत्तर काढायचं अशा वेळी. खाली दिलेल्या वाक्यांमधून अयोग्य असलेल्या पर्यायी उत्तराची अचूक निवड करा. अयोग्य सांगायचं आहे, सांगा. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. ज्या व्यंजनांचा उच्चार ज्या वर्णांचा उच्चार स्वराच्या साह्या वाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दीर्घश्वास घ्यावा लागतो. स्पष्ट व खणखणीत उच्चारांना अनुस्वार असे म्हणतात. सांगा बरं, काय बरोबर काय चुकीचं आहे? काय बरोबर आहे? तीन. दीर्घ म्हणजे चूक आहे. दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करण्यास दीर्घ श्वास घ्यावा लागतो. तर काय गरज आहे दीर्घ श्वास घ्यायची? हे काही घेणं देणं काहीच नाही, हा ना, हे चुकीचं आहे. उच्चार स्थानानुसार दंत्य वर्णांचा वर्ग पुढील पैकी कोणता आहे? दंत्य.
दुसरी बीमार पडली नाही ते माझा.
लोकांना काय करते?
काय आहे? येस, दंत्य विचारलंय. त थ द ध न. जिभेचा शेंडा दाताच्या मागे लावतो. क वर्ग कंठ्य, च वर्ग तालव्य आणि प वर्ग ओष्ठ्य आहे, राईट. ख घ छ ठ ढ ह्या व्यंजनांना कोणते व्यंजन म्हणतात सांगा. ऐकला, काय आहेत हे? येस, महाप्राण आहेत. <laughs> काय होते अनिकेत, दिमाग चलत नाही? चालेल चालेल. पुढील पैकी कोणता जोड शब्द विसर्ग उकार संधीचे उदाहरण आहे? बोला. विसर्ग उकार संधी
कुत्रं चावलेलं आहे, दिसली होत नाही तर काही बेमार पडलेला माणूस होते.
काय बरोबर आहे? चार. यशोधन, यशः अधिक धन असा विग्रह करतो आपण. विसर्गाच्या मागे अस्वर, पुढे मृदू व्यंजन आला, विसर्गाचा उ होतो, तो मागच्या अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. बाकी हे तचे नियम आहे. उत्ताधिक छेद उच्छेद, सत्ताधिक जन सज्जन, उत्ताधिक लंघन उल्लंघन, बरोबर. भाषा अधिक अंतर्गत हा संधी पुढील पैकी कोणत्या प्रकारे होतो? भाषा अधिक अंतर्गत.
काय आहे? भाषांतर्गत, है ना, दीर्घत्व संधी, राईट. खाली दिलेल्या दोन शब्दांच्या एकत्रीकरणातून तयार होणारा जोड शब्द ओळखा. वधू अधिक आगमन काय तयार होतो सांगा. वधू अधिक आगमन काय होईल? वध्वागमन, है ना. येनादेश संधी ई उरु यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वराला इचा ए उचावर उचार तयार होतो, पुढील स्वर त्यात मिसळतो आणि मग संधी होते, राईट. रे गादी कोटी रे घोटी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? बोला. रे गादी कोटी रे घोटी, बोला. कोणती संधी आहे? पररूप, कारण ओ कायम आहे, ओ परस्वर कायम, पूर्वस्वराचा लोप, मग परस्वर कायम राहतो म्हणून ही कोणती संधी आहे? पररूप संधी. आणि लास्ट प्रश्न घेऊ, कारण लाईट नाहीये, आता लाईट जाण्याच्या मार्गावर आहे. लास्ट शेवटचा आणि थांबणार आहे मी आज, आता आपलं मुहूर्त नाही सध्या चांगला. मराठी व्याकरणात ई उरू याबद्दल अनुक्रमे ए वर असे आदेश येतात, यांना काय म्हणतात सांगा. ई उरू यांच्याबद्दल ए वर सांगा, याला काय म्हणतो आपण? पटकन सांगा, काय म्हणतो आपण याला? एन आदेश संधी. मघाशीच नियम सांगितला, एन आदेश ई उरू यांच्या पुढे कोणताही विजातीय स्वर आला इचा ए उचावर उचा र होतो है ना. आणि आता कसं घ्यायचं रे बाळांनो, माझी तर खूप इच्छा आहे, आता मी सुरूच केलं होतं लेक्चर, पण लाईट खूप वेळ झाली गेली. मला वाटलं चालेल थोडा वेळ, पण ती खूप वेळापासून गेली. परत मी ॲपचं लेक्चर घेतलंय आणि हा लोड खूप असतो ना, त्यामुळं आता इन्व्हर्टर जायच्या मार्गावर आहे. मी जास्तही बोलणार नाही, आता आपण थांबूया आणि मंगळवारी भेटू. उद्या सुट्टी असेल, सो सोमवारी भीम जयंतीची सुट्टी असेल. भीम जयंतीच्या सर्वांना खूप खूप सारे शुभेच्छा आणि मंगळवारी मात्र शंभर टक्के भेटू. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.